अमरावती शहरातील कांतानगर परिसरात मध्यरात्री धाडसी चोरीची घटना घडली आहे. न्यायाधीशांच्या अधिकृत निवासस्थानी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पाच न्यायाधीश आणि चार न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या घरांना चोरट्यांनी लक्ष्य केलं. नलदमयंती आणि शहानूर अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली असून बाहेरगावी गेलेल्या न्यायाधीशांच्या घरात चोरी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे परिसरात रात्री पोलिसांचा बंदोबस्त असतानाही चोरट्यांनी शिरकाव केल्याने कायदा व सुव्यवस्थेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. दोन दिवसांपूर्वी शहरातील एका सुवर्णकाराला लुटल्याची घटना ताजी असतानाच आता न्यायव्यवस्थेशी संबंधित अधिकाऱ्यांच्या घरात चोरी झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला असून परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहेत. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नियुक्त करण्यात आलं आहे. या घटनेमुळे शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून नागरिकांकडून कडक कारवाईची मागणी होत आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.
याच्यामध्ये अ, मध्यरात्रीच्या सुमारास दोन ते तीनच्या दरम्यान या भिंतीच्या मागच्या बाजूने जिकडून नाला आहे आणि जंगलासारखा अ, काही हे आहे त्याच्यामधून अ, चोरटे आले आणि त्यांनी या ठिकाणची अ, माननीय न्यायाधीशांच्या घरामध्ये घरफोडी केलेली आहे. याबाबत अ, आम्ही स्वतः आमचे सर्व गाडगेनगर आणि crime ब्रँचची टीम माननीय वरिष्ठांनीसुद्धा भेट दिलेली आहे आणि त्याचबरोबर अ, अ, अजूनही अ, त्या ठिकाणी बाकीच्या सगळ्या गोष्टी तपासून पुढील तपासाची कारवाई सुरू आहे. प्रत्यक्षात जे अ, जज साहेब बाहेर गेलेले होते, म्हणजे आउट ऑफ स्टेशन होते, त्यांच्या घराला कुलूप असल्यामुळे त्या ठिकाणी घरफोडी झालेली आहे. पुढील अ, तपास गाडगेनगरचे अधिकारी करत आहेत. या ठिकाणी सी सी टी व्ही आहे. सी सी टी व्हीमध्ये आम्हाला काही क्लू मिळालेले आहेत आणि आम्ही त्याच्यावर अ, काम करत आहोत.